News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
जिल्ह्याला नवे विश्रामगृह, नवा आत्मविश्वास, अहिल्यानगरचा विकास वेगात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नूतन शासकीय विश्रामगृहाचे उद्घाटन आणि बांधकाम भवनातील अधीक्षक अभियंता कार्यकारी व उपअभियंता कार्यालयाच्या इमारतीचे भूमिपूजन संपन्न झाले. या कार्यक्रमाला विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सहा कोटी पंचाहत्तर लाख रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या नव्या विश्रामगृहात व्ही व्ही I P व व्ही I P कक्ष, भोजन व बैठक कक्ष, सभागृह आणि इतर आवश्यक सुविधा आहेत. तसेच तेरा कोटींपेक्षा अधिक खर्चाच्या अभियंता कार्यालयात सर्व स्तरांवरील अभियंता कार्यालये, सभागृह व अभिलेख कक्ष आधुनिक पद्धतीने उभारले जाणार आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी नवीन विश्रामगृहाची पाहणी करत समाधान व्यक्त केले. या इमारतीमुळे जिल्ह्यातील शासकीय यंत्रणेच्या कामकाजाला अधिक गतिमानता मिळेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला.